सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सतीश रणभोरे यांच्या कार्यकाळात सचिन खोडके हा कंत्राटदार चांगलाच गाजला होता. परंतु तो सचिन खोडके आता अन्नाचा आंध्र प्रदेश नावाच्या कंत्राटदाराचा दिवाना झालेला आहे. त्याने अन्नाच्या कंत्राटी कामाची चापलुसी सुरू केलेली आहे. पी व्ही आर कन्स्ट्रक्शन नावाच्या आंध्र प्रदेशातील कंत्राटदार हा त्याचा मुख्य व्यवस्थापक श्रीधर हा सचिन खोडकेला कॉल करून सर्व काही कामाविषयी विचारतो. म्हणजे सचिन खोडके हा त्या कंपनीचा किती दिवाना, कारण कामे निकृष्ट दर्जाची करा, ती चांगली असो किंवा निकृष्ट, मात्र बिल आमचे निघणारच, असा विश्वास देवळी पुलगाव मतदारसंघाचे आमदार राजेश बकाने यांच्या नेतृत्वात सचिन खोडके यांना आलेला आहे. प्रतिनिधीने या विभागाचा दौरा केला असता अनेक ठिकाणी निकृष्ट दर्जाची कामे सुरू आहे. दहेगाव पासून ते देवळी, वायगाव, सरूळ व कात्रीपर्यंत अनेक ठिकाणी त्याच ठिकाणी खोदलेली माती मुरूम समजून त्या रस्त्यावर टाकलेली आहे. कुणाला काही ओळखू येऊ नये म्हणून त्यावर पांढरा चुना अंधरलेला असल्याचे दिसले. त्यांना माहीत आहे की या सार्वजनिक बांधकाम विभागातील उपअभियंता अजय व्यास यांना आम्ही मोठे लक्ष्मी दर्शन कमिशनद्वारे दिलेले आहे. त्यामुळेच या रस्त्यावर चांगलाच भ्रष्टाचाराचा वास येऊ लागलेला आहे. याकडे आमदार सुद्धा दुर्लक्ष करीत असल्याचे समजते. ये जा करणाऱ्यांना त्या रस्त्यावर नाहक त्रास सहन करावा लागत आहे, कारण या रस्त्याचे काम अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. पी व्ही आर कन्स्ट्रक्शनचे कंत्राटदार म्हणतात की आम्ही या विभागातील लोकप्रतिनिधींना व संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना लक्ष्मी दर्शन दिलेले आहे, त्यामुळे ते या रस्त्यावर काम पाहण्यासाठी येऊ शकत नाही, असा आमचा पक्का विश्वास आहे. त्यामुळे तुम्ही काहीही करा, कुठेही जा, आमचे कोणीच काही बिघडवू शकत नाही, असा तोऱ्यात ते कंत्राटदार व त्यांचे चमचे वागत आहे. या चौपदरी रस्त्याचे बांधकाम करताना रस्त्याच्या बाजूला वेस्ट मटेरियलचा वापर सुरू आहे. कोणत्याही मुरुमाची रॉयल्टी यांच्याकडे उपलब्ध नाही, कारण जिल्हा खडीकर्म अधिकारी सुद्धा यांच्या खिशात आहे. त्यामुळे यांच्यावर कोण लगाम लावणार, याकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. आमदारांनी या संदर्भात योग्य ती दखल द्यावी, अन्यथा त्याचे परिणाम येणाऱ्या पुढील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत भोगावे लागतील, असा इशारा रस्त्यावरील येणाऱ्या जाणाऱ्या शेतकऱ्यांनी दिलेला आहे. या रस्त्याच्या बांधकामाच्या ठिकाणी कधीही गुणवत्ता नियंत्रण अधिकारी दिसत नाही, कारण कंत्राटदारांनी त्याचे खिसे आधीच गरम केलेले आहे असे निदर्शनास येते. या रस्त्यावर मुरमाऐवजी केवळ मातीचाच भरणा केलेला आहे. तिथलीच माती खोदा, तिथेच टाका असा कार्यक्रम या रस्त्याचा सुरू आहे. भविष्यात त्या सिमेंट रोडला वर्षभरातच भगदाड पडणार असल्याची भीती व्यक्त होत आहे. या कामाच्या संदर्भात चौकशी कमिटी नेमण्याची गरज आहे. Jwaladeep News साठी प्रफुल्ल शुक्ला, वर्धा.